नमस्कार, Gunjan Recipe Marathiमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. अर्धी वाटी घट्टसर असं दही घेऊन आपण हे फेटून घेणार आहोत. एक 5 मिनटं आपण हे दही फेटून घेतलं. एका बाउलमध्ये मी 2 वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. या मुरमुऱ्यावर मी हे दही टाकून घेणार आहे. वाटीला आपल्या दही शिल्लक आहे, त्यासाठी मी इथं पाव वाटी पाणी टाकून घेणार आहे. आणि हे पाणी देखील मी हे मुरमुऱ्यामध्ये टाकून स्पॅच्युलाच्या मदतीने दही आणि मुरमुरे एकजीव करून घेणार आहे. आपले दही आणि मुरमुरे एकजीव झाले की त्याच्यावर झाकण ठेवून मी हे 15 मिनटं बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी मिक्सरला वाटून घेणार आहे. 15 मिनटं झालेली आहेत. दहीमध्ये मुरमुरे छान असे भिजले गेलेले आहेत, एकदम कोरडे झालेले आहेत. तर आता आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये हे मुरमुरे टाकून मिक्सर बंद चालू बंद चालू करून मी हे जाडसर असं वाटून घेणार आहे. आणि आपलं वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेते. मी हे 2 बॅचमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यावर आपण एक मोठा बटाटा मी खिसून टाकणार आहे. बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही टाकला तरी चालेल. आपला बटाटा खिसून झाला की मी ह्याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा जो आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि एक छोटा कांदा मी कट करून घेतलेला आहे तो देखील आपण टाकून त्याच्यावर आता काही मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा धणे जिरे पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळी मिरी पूड. या भांड्यात मला व्यवस्थित असं मिक्स करता येणार नाही, त्यासाठी मी भांडं बदलत आहे. आणि आता आपल्या मिश्रणाला बाइंडिंग यावं किंवा मुरमुऱ्याला बाइंडिंग यावं त्यासाठी मी इथे 1.5 चमचा बेसनपीठ टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून मी इथं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि थोडेसे बारीक असे खोबऱ्याचे काप केलेले आहेत. हे पाव वाटी मी टाकून घेते. खोबरं दाताखाली आले की छान असं लागतं, त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे आणि खोबरे टाकून घेतलेले आहे आणि हे मिक्स करून घेणार आहे. मला इथं थोडं बेसनपीठ कमी वाटलं म्हणून मी 1 चमचा बेसनपीठ टाकून पुन्हा हे छान असा मळून गोळा तयार करून घेणार आहे. आणि आता हाताला तेल लावून आपण ह्याचे लंबगोलाकार किंवा अंडाकृती असे कटलेट तयार करणार आहोत. मी सर्व कटलेट अशाच पद्धतीने तयार करणार आहे. गॅसवर कढई ठेवून त्यातलं तेल गरम झालं की आपण हे कटलेट तळून घेऊया. सुरुवातीला 2 ते 3 मिनटं आपण हे कटलेट हलवायचे नाही आणि त्यानंतर आपण हे पलटी मारून घेऊया. छान असा गोल्डन कलर आला की आपले कटलेट तळले गेलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपण हे कटलेट तळायचे आहेत. जास्त हाय फ्लेमवर आणि जास्त लो फ्लेमवर तळायचे नाहीत. अशा पद्धतीने आपले कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे आपले मुरमुरे कटलेट तयार झाले आहेत.